नमस्कार मैत्रिणींनो, Sasu Sun Kitchenमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण आंबाड्याची भाजी कशी करायची ते आपण आज इथं पाहणार आहोत. आंबाड्याची भाजी अशी ही पानं खुडून घेतलेली आहेत, निवडून घेतलेली आहे. आता ती स्वच्छ धुवून त्याची फक्त आपल्याला पानं काढून घ्यायची आहेत, देठं बिलकुल पण घ्यायची नाहीत, कारण ही भाजी खूप आंबट असते. आता ही भाजी धुवून घेतल्यानंतर तुम्ही पातेल्यामध्ये पण शिजवून घेऊ शकता किंवा कुकरला पण 2 शिट्या काढून घेतल्या तरीही चालेल. मी इथं कुकरमध्ये 2 शिट्या काढून घेणार आहे. यामध्ये आता कच्चे शेंगदाणे एक 2 टेबलस्पून कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. 2 टेबलस्पून मी इथं तुरीची डाळ घेतलेली आहे. हरभऱ्याच्या डाळीचा वापर केला तरीही चालेल. आणि इथं मी 2 टेबलस्पून तांदूळ घेतलेले आहेत. तांदळाची कणी जरी घेतली तरीही चालेल. जर तुम्ही पातेल्यामध्ये शिजवणार असाल तर शेंगदाणे, डाळ आणि तांदळाची कणी ही थोडीशी भिजवून घ्यायची. इथं मी आता कुकरमध्ये 2 शिट्या काढून घेणार आहे, त्यामुळे मी डाळ वगैरे भिजवून घेतली नाही आहे, तशीच टाकली. आता याला 2 शिट्या झाल्या. आता इथं पाहू शकता 2 शिट्यामध्ये ही आंबाड्याची भाजी अतिशय छान शिजली जाते. आता यातलं मी पाणी काढून घेणार आहे, कारण ते पाणी खूप आंबट असतं. आणि इथं मी आंबाड्याची सुकी भाजी करणार आहे. इथं कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये आता 2 टेबलस्पून तेल टाकून घेऊया. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये जिरे टाकून घ्यायचे आहेत 1 टेबलस्पून. जिरे चांगले तडतडून द्यायचे, चांगले फुलले गेले पाहिजेत जिरे, कच्चे ठेवायचे नाहीत. आता या फोडणीमध्ये आपण हिंग टाकतोय 1 पाव चमचा. आणि इथं मी एक मोठा कांदा, हिरवी मिरची, भरपूर लसूण आणि थोड्याशा सुक्या मिरच्याही घेतलेल्या आहेत. मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीनुसार करू शकता. आणि लसूण असा हा ठेचूनच घ्यायचा आहे, लसणाची पेस्टचा यूज नाही करायचा, भरपूर लसूण टाकायचा, त्यामुळे भाजी खूप चविष्ट लागते. आता इथं सगळं हे आपण एकदा छान परतून घेऊया आणि कांदा चांगला भाजून घेऊया. आता इथं तुम्ही पाहू शकता कांदा भाजला गेलेला आहे. आता त्यामध्ये पाव चमचा हळद आणि आंबाड्याच्या भाजीमधलं मी पाणी काढून घेतलं आहे. आता ती भाजी सगळी टाकली आहे मी यामध्ये.
आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. 1 चमचा मी इथं लाल तिखट घेतलेला आहे आणि हा गूळ पावडर, ही गूळ पावडर घेतलेली आहे. 1.5 ते 2 चमचे आपल्याला गूळ पावडरचा इथं वापर करायचा आहे. तुम्ही अख्खा गूळ जरी घातला तरीही चालेल, गूळ थोडासा कुटूनच घालायचा. आता हे सगळं छान मिक्स करून घेऊया आणि चांगली एक वाफ काढून घेऊया, म्हणजे सगळा मसाला छान मुरला जाईल. आता 1 ते 2 मिनटं वाफ दिल्यानंतर यामध्ये मी असा मोठासा शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे, जाडसरच कूट आहे. आता तोही आपण इथं मिक्स करून परत 1 मिनिटभर भाजी आपण वाफवून घेऊया. ही भाजी आंबट गोड भाजी खूप छान लागते. या पद्धतीनं तुम्ही भाजी कराल तर अतिशय झटपट आणि रुचकर भाजी तयार होईल. ही बिलकुलही आंबट होत नाही भाजी. तर मैत्रिणींनो, माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.